मूर्तिजापूर नगर परिषद हद्दीत चिंधी तलावाच्या सौंदर्यीकरणाच्या नावाखाली लाखो रुपयांचा निधी उपलब्ध असून काम जोमाने सुरू आहे. मात्र एका ठेकेदाराने दुसऱ्या ठेकेदाराला त्यातील मुरूम हा रस्त्यावर टाकण्यासाठी विक्री केल्याची धक्कादायक बाब दिनांक दोन डिसेंबर रोजी रात्री स्थानिक नागरिकांच्या सतर्कतेमुळे उघडकीस आली. अवैध उत्खननाची माहिती मिळताच महसूल विभागाचे कर्मचारी दाखल झाले होते. या ठिकाणी रात्री साडेबारा वाजता दोन पोकलेन, जेसीबी व सहा टिप्पर यांच्या माध्यमातून अंदाजे दोन हजार ब्रॉसचे अवैध उत्खनन करून देवरण रस्त्यावर अंदाजे एक किलोमीटरपर्यंतच्या रस्त्यावर मुरूम टाकण्यात आला. त्या मुरुमाची शासकीय किंमत लाखो रुपयांची असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. या ठिकाणी महसूल विभागाचे मंडळ अधिकारी राजू जाधव व तलाठी राजेंद्र पुरी दाखल झाले व सकाळी दहा वाजतापर्यंत कारवाई करणार असल्याचे उपस्थित नागरिकांना सांगितले. या प्रकरणात महसूल विभाग काय कारवाई करतात याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे. या विषयावर कठोर कारवाई करण्यासाठी नागरिकांनी दिनांक तीन डिसेंबर रोजी उपविभागीय अधिकारी संदीपकुमार अपार, तहसीलदार रवींद्र राऊत, जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्तांकडे तक्रार केली. निवेदन देताना मोहम्मद रफी शिराउद्दीन, फिरोज खान, अजमत खान उपस्थित होते. मूर्तिजापूरच्या तहसीलदार शिल्पा बोबडे तसेच नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांनी सदर ठिकाणची संयुक्त मौका पाहणी करून सौंदर्यीकरण व रस्त्यासाठी वापरण्यात आलेल्या गौण खनिजाबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग व नगर परिषदेच्या अभियंत्यांकडून रॉयल्टी सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. त्यावर दोषी आढळल्यास संबंधितांवर दंडात्मक कारवाई करण्यात येईल. Balasaheb Ganorkar, the sting operation news, Akola.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.